शुभ दुपार मित्रांनो. आणि दुपारचे आहे ना 12:30 झालेले आहेत आणि आज दिनांक आहे 21 तारीख आहे, शुक्रवार आहे. चाललो होतो मी राजापूरला, या साईडला गाडी आपली तिथे लावली आहे. आणि इथे बघा ना, हा कुठला प्राणी आहे तर कमेंट करून मला सांगा. हा मेलेला आहे इथे, बहुतेक ना कुठल्या तरी गाडीने उडवलेला आहे वाटतं. आणि हा रोड आमच्या इथे भूला जातो, हा राजापूरला जातो. पुढे गेलो, गाडी थांबवली, बहुतेक हे रात्री झालंय वाटतं, माहित नाही कुठला प्राणी आहे तो, पण त्याला बाजूला करणं गरजेचं आहे. दुसरे जे प्राणी आहेत ना, पशुपक्षी, ते खातील आणि त्याला खाली टाकावं लागणार आहे. इथे टाकलं तर काय माहीत नाही की काय होईल म्हणून, पण आपण त्याला खाली टाकूया जेणेकरून कोणाला दिसणार नाही असं. हातामध्ये काही नाही आहे, ठेवणार तो इथेच. अरे मोबाईल पडला. ठेवणार होतो इथेच, पण बरोबर वाटत नाही रस्त्यावर. काहीतरी प्लास्टिक वगैरे बघणं गरजेचं आहे. प्लास्टिक भेटलं आहे. अरे देवा, हे बघा, हे रात्रीच झालेलं आहे. तर ह्याला इथे टाकून चालणार नाही, कारण की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नजर जाईल आणि असं ठेवायला लागणार जेणेकरून पशुपक्षींची नजर जाईल. असं ठेवायचं आहे. वास यायला लागला याला भरपूर. बहुतेक इथे साईडला ठेवूया जेणेकरून पशुपक्षी आहेत ना त्यांची नजर जाईल. प्रचंड घाण वास येतोय. इथे टाकून ठेवूया आपण. खाली ठेवलंय आपण आणि आता इथून जायला पाहिजे. वास येतो प्रचंड, काल रात्रीच झालंय वाटतं. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं की रस्त्यामध्ये अशी कुठली जनावरं असेल ना, म्हणजे आता हे रानटी जंगलातले प्राणी आहेत, त्याचबरोबर कुत्रे वगैरे असतात, तर रस्त्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये मरतात, तर कृपया करून उचलून साईडला टाका, जेणेकरून आहे ना, काय बोलू पुढे समजून जावा तुम्ही. आपल्यामध्ये माणुसकी आहे, ती माणुसकी जपून ठेवणं गरजेचं आहे. ज्याच्या गाडीखाली आले आहेत ना, म्हणजे हा प्राणी मेला आहे, तर कृपया करून त्यांनी थांबायला पाहिजे होतं आणि साईडला करायला पाहिजे होतं. हा रस्ता आहे ना, रहदारीचा रस्ता आहे हा, सकाळपासून 7 वाजल्यापासून आहे ना लोक ये जा करतात, पण ज्यांनी ज्यांनी बघितलं आणि पुढे गेले आहेत ना त्यांना एक सांगतो, हा व्हिडिओ बघत असेल तर माणुसकी जपून ठेवा, कारण की ना भविष्यामध्ये ना माणुसकीच कामाला येणार आहे. असं तुम्ही पुढे गेलात म्हणजे डोळे असून तुम्ही आंधळेपणा करत असाल ना तर ही सर्वात मोठी तुम्ही चूक करताय. तर रस्त्यामध्ये अशी जनावरे वगैरे ॲक्सिडेंटमध्ये मेलेली असेल ना तर कृपया करून उचलून बाजूला ठेवा. भविष्यामध्ये माणुसकी आहे ना ही कधीही वाया जात नाही. आज तुम्ही मदत केला तर कधी ना कधी भविष्यामध्ये ना ती माणुसकी आहे ना तुमच्या कामी येणार आहे. तर कृपया करून असं करू नका. हा व्हिडिओ बनवायचं कारण तेच होतं की माणुसकी जपून ठेवा, त्यासाठीच. दुर्दैवी वाटलं अशी जनावरं रस्त्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये मरतात, पण काय करतात, दिवसेंदिवस ही जनावरं आहेत ना शहराकडे यायला लागल्यात, गावाकडे यायला लागल्यात, म्हणजे गावच्या वस्तीकडे यायला लागल्यात, कारण की जंगलामध्ये त्यांना खायलाच काही नाही आहे. तर ज्याच्या गाडीखाली हे जनावर मेलं असेल ना तर त्यांनी ॲक्च्युली गाडी थांबून बाजूला करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, तो घाईघाईमध्ये गेला असेल या घाबरून गेला असेल, पण आहे ना तुम्ही तरी आहे ना असं बघून पुढे जाऊ नका, हीच तुम्हाला एक विनंती करतो. माणुसकी जपून ठेवा, कधी ना कधी कामाला येईल.